मनोज जरांगेंनी सांगितले, मंडल आयोगाच्या विरोधात आम्ही ह्याच्यात जाणार आहे न्यायालयात आणि हे
कुणी कुणाच्या विरोधात जावं हा प्रत्येकाचा अधिकार आहे ना. आपण कायद्याच्या देशामध्ये राहतो, कायद्याच्या राज्यामध्ये राहतो. कुणाला वाटलं एखाद्या निर्णयाच्या विरोधात जावं तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी जावं खुशाल, त्याबद्दल कुणाचं दुमत असायचं कारण नाही. परंतु घटनात्मक एक आयोग स्थापन करून दिलेलं आरक्षण आहे, त्यामुळे कुणी एक कोर्टात जावं, कुणी आणि कुठं इंटरनॅशनल कोर्टात जावं, त्याबद्दल कुणी कुणाला थांबवू शकत नाही. त्यामुळे आम्हाला काय त्या विषयीची अजिबात चिंता नाही.
आता याच्यामध्ये बबनराव तायवडे म्हणतायत की याच्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का बसत नाहीये.
चंद्रकांत दादांनी.
हे बघा, विषय नीट समजून घ्या. गेल्या दोन वर्ष हे आंदोलन सुरू झाल्याच्या पासून जे अठ्ठावन्न लाख नोंदी अठ्ठावन्न लाख नोंदी असं जे सांगितलं जात आहे तशी परिस्थिती नाही. मुळामध्ये विषय नीट समजून घ्या. महाराष्ट्रामध्ये पंजाबराव देशमुखांनी त्या काळामध्ये विदर्भातल्या मराठा समाजा विदर्भातल्या मराठा समाजाला म्हणजे त्यांनी महाराष्ट्रालाच आवाहन केलं होतं की तुम्ही कुणबी नोंदी करून घ्या, परंतु त्यांचं लोकांनी ऐकलं नाही. तेव्हा त्या लोकांना म्हटलं आम्ही कसं काय मागासवर्गीय व्हायचं. परंतु विदर्भमध्ये मग त्यामध्ये बुलढाणा असेल, त्यामध्ये वाशिम असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, नंतर तिकडं गोंदिया आहे, वर्धा आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, नागपूर शहर आहे, नागपूर ग्रामीण आहे, इथल्या लोकांनी तर कुणबी नोंदी घेऊन टाकल्या तेव्हाच. त्यामुळे तिथला मराठा ओरिजिनल कुणबी झालेला आहे. आता राहिला कुठं खानदेश. खानदेशामध्ये नाशिक, धुळे, जळगाव. नंदुरबारचा तर विषय नाही. नंदुरबार हा नव्वद टक्के एस टी बहुल जिल्हा आहे. म्हणजे तिथं धनगरांची संख्या तर एकदम कमी आहे. मी तिकडं जेव्हा दौऱ्यामध्ये जातो तर खूप कमी संख्या आहे. मराठा समाजाची पण तीच परिस्थिती आहे. राहिले हे तीन जिल्हे. नंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, इकडं हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव हे आठ जिल्हे. आणि आपल्याकडचे पश्चिम महाराष्ट्रातले समजा हे अहिल्यानगर एक, इकडं आपल्या सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा आणि पुणे. कोल कोकणातला मराठा काय म्हणतोय, आम्हाला ओबीसीचं सर्टिफिकेट नको आहे. मग तिकडे राहिला कुठला पालघर. पालघर एस टी बहुल मतदारसंघ आहे, तिथं मराठा समाजाची संख्या नाही. ठाणे, तिथं मराठा समाजाची संख्या नाही, तिथं एक एस टी बहुल आहे, नाहीतर आगरी कोळी मोठा समूह आहे. आणि मुंबई आणि मुंबई उपनगर इथं काय मराठा असण्याचं कारणच नाही. आपण जेवढी इकडून विस्थापित झाले किंवा धनगर समजा इकडून आपली लोक जाऊन तिकडे राहिले असतील तेवढीच. त्यामुळे आता हे राहिलेले जिल्हे, मराठवाड्यातले आठ जिल्हे, आपल्याकडचे पाच जिल्हे, तिकडचे तीन चार जिल्हे, एवढ्यात काय अठ्ठावन्न लाख नोंदी असतात का? मला सांगा ना. मला आतापर्यंत माहिती अशी कळते की अठ्ठेचाळीस हजार लोकांच्या नोंदी सापडल्या, त्यातल्या काही हजारांना दाखले दिलेले आहेत आणि जवळपास आठ हजारच जात पडताळणी झालेले आहेत, असा आकडा आहे. त्याची माहिती घ्यावी. त्यामुळं ते जे पद्धतीने सांगताय आम्ही अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, हे सगळं मराठा समाजाची सुद्धा ते आंदोलन करते, फसवणूक करतायत असं माझं मत आहे.